महाराजांनी वेद बोलवलेला रेडा समाधी क्षेत्र आळे येथे आज आपण आलो आहोत. आपण पाहतोय की ते आषाढी एकादशीच्या वारीच्या निमित्ताने आज इथे सोहळा संपन्न होत आहे. मोठ्या आनंदाने भाविक इथे सहभागी होत आहेत. ठिकठिकाणाहून भाविक येतात इथे दर्शनासाठी. ज्या भाविकांना पंढरपूरची वारी करणं शक्य होत नाही ते वारकरी सगळे इथे दर्शनासाठी येतात. आज आपण आपल्या हिंदवी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना देखील रेडा समाधीचे दर्शन देणार आहोत.
बोला पुंडलिक.
रेडा समाधी मंदिर आळे येथे दर्शन घेण्यासाठी आलेल्या एका भक्तांनी त्यांच्या बाळाला आज पांडुरंगाचे एक रूप दिले. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. आम्ही बेल्हेमधून आलो.
बेल्ह्यामधून आला. दादा, आज आषाढी एकादशीची वारी आणि तुम्ही तुमच्या उलुशा बाळाला आज पांडुरंगाचं एक रूप दिलं, या मागच्या भावना काय आहेत तुमच्या?
खूप छान वाटतंय ताई. आपल्या संस्कृतीमध्ये सध्या देवादिकाचं जे आहे हे लहान मुलांना सुरुवातीपासून समजणं हे आम्ही एक आद्य कर्तव्य समजतो. आपली संस्कृती ही सर्वांना समजली पाहिजे आणि लहान मुलांना ती सुरुवातीपासूनच त्यांच्या अंगी जर ती गेली तर त्याच्यामध्ये नक्कीच ते पुढे आपल्या धर्माबद्दल जगामध्ये आणखीन त्याचा प्रचार प्रसार करण्यास मदत करतील.
बाळ किती वर्षाचं आहे, नाव काय त्याचं?
2.5 वर्षाचं आहे, त्याचं नाव अन्वित आहे.
बाळाची आई देखील आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, काय सांगाल?
काही नाही, खूप छान वाटलं इथे आल्याच्या नंतर. तो पण खूप खुश झाला.
ज्ञानेश्वर माऊली देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र रेडा समाधी आळे या कमिटीचे सदस्य आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, आज आषाढी एकादशी आहे आणि ह्या एकादशी वारीबद्दल आज काय नियोजन आहे?
रामकृष्ण. सर्वांना प्रथमतः आपण पाहतोय आज देवशयनी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी दर्शनासाठी लाखो भाविक या ठिकाणी आलेले आहे. बरीचशी गर्दी आपण या ठिकाणी जमलेली आहे. कारण वस्तुस्थिती अशी आहे का पंढरपूरची जी यात्रा असते त्या ठिकाणी ज्या भाविकांना पंढरपूर या ठिकाणी दर्शनाला जाता येत नाही, त्या ठिकाणी जमत नाही, तर अशा भाविकांनी या ठिकाणी आपल्या रेडा समाधीचं दर्शन घेतलं तर त्या पांडुरंगाच्या चरणी दर्शन घेतल्यासारखं ते दर्शन मिळतं असं ते हे आहे. तर तुम्ही बघताय सकाळपासूनच या ठिकाणी पाठे या ठिकाणी आपल्या रेडा समाधीचा अभिषेक त्या ठिकाणी झाला आणि पहाटेपासूनच गर्दी या ठिकाणी चालू झाली. लाखो भाविक या ठिकाणी दिवसभरात येऊन जात असतात. आणि आपल्या परिसरात तुम्ही पाहताय, देवस्थान ट्रस्टच्या मार्फत आपण या ठिकाणी जी विविध विकास कामं या ठिकाणी चालू आहेत, त्यामध्ये आता आपण साधारणतः एक 15-20 दिवसांनी या ठिकाणी आपल्याला पर्यटन माध्यमातून 2 कोटी आणि ब वर्गातून 3 कोटी असं आपल्याला 5 कोटी निधी या ठिकाणी शासकीय माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मंजूर झालेला आहे. या मंजूर निधीतून आपण या ठिकाणी भव्य असा कीर्तन मंडप हॉल त्या ठिकाणी आपण मंदिराच्या बाजूला त्या ठिकाणी करतोय. प्रशस्त अशा त्या ठिकाणी 20 रूम आपण येणारे जे भाविक असेल त्यांना राहण्याची त्या ठिकाणी आपण त्या सोय त्या ठिकाणी करत आहोत. आणि तुम्ही बघताय हा आपला विना मंडप आहे. या विना मंडपाचं दगडी काम या ठिकाणी आपलं चालू आहे. जवळजवळ 5 ते 6 कोटी रुपयाचा हा सुद्धा दगडी कामाचा प्रोजेक्ट आहे. बाहेरून दगडी काम, त्याच्या आतून वीट बांधकाम आणि त्याच्या आतून लाकडी बांधकाम असं सुसज्ज आणि देखना असं हे काम या ठिकाणी आपलं चालू आहे. आणि जे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात त्यासाठी देवस्थाननी सुद्धा त्यांच्या सोयीसुविधा या ठिकाणी पुरवल्या आहे. मग त्यामध्ये पार्किंग असेल त्या ठिकाणी आपण पाहतो गर्दी पण भरपूर असल्या कारणाने 10 ते 15 मिनिटात या ठिकाणी दर्शन पार पडतं. असं देवस्थान ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
रेडा समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलेले ज्येष्ठ वारकरी आपल्या सोबत आहेत. बाबा रामकृष्ण हरी, कुठून आलात तुम्ही?
रामकृष्ण. आम्ही डिंगोरेवरून आलो.
आज आषाढी एकादशी निमित्त तुम्ही इथे दर्शनासाठी आलात, एक काय भावना आहेत तुमच्या?
आम्ही आषाढी यात्रेनिमित्त म्हणजे पंढरपूरची यात्रा आहे, आम्हाला लांब पडते आणि आमची जवळजवळ 9-10 वर्षापासून ही वारी चालू आहे. 10 वर्ष झाली. आम्ही कायम महिन्याची एकादशीला येत असतो इथे. एक महिन्याचे दर एकादशीला इथे येत असतो. रेड्याची समाधी इथं दर्शन घेतो आणि आम्ही वारी आमची पूर्ण करतो इथं आणि आम्हाला फार समाधान वाटतं. आणि सर्वात प्रथम तुमचं हे हिंदवी स्वराज हिंदवी न्यूज तुमचं स्वागत करतो आमची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद माऊली. आम्हाला रामकृष्ण राम.
रामकृष्ण हरी. रेडा समाधी मंदिर आळे येथे कोणताही धार्मिक कार्यक्रम असो किंवा आज असलेली आषाढी एकादशीच्या वारीचा हा सोहळा, या सोहळ्यानिमित्ताने बीजे कॉलेज आळे या कॉलेजमधील NCC volunteers हे नेहमीच आपले मोलाचे योगदान या मंदिरासाठी देत असतात. आज त्यातीलच काही कॅन्डिडेट आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर रामकृष्ण हरी, तुम्ही नेहमीच तुमची इथे ड्युटी निभावत असता, काय सांगाल?
रामकृष्ण. सगळे आता भावनिक हे असतं आमचं. दरवेळी रोजच्या वेळी रोज आम्ही जेव्हा काही कार्यक्रम असेल तेव्हा 36 महाराष्ट्र बटालियन आणि 2 गर्ल्स महाराष्ट्र बटालियन यांनी सहकार्य आम्ही करत असतो.
मॅडम तुम्ही काय सांगाल?
इथे दरवेळेस आम्ही येत असतो आषाढी वारीला आणि आषाढी वारीला आम्ही दरवेळेस इथे येत असतो आणि आमच्या टू गर्ल्स महाराष्ट्र आणि 36 महाराष्ट्र बटालियन हे आम्ही इथे आम्ही त्यांना उत्तीर्णपणे सेवा देत असतो.
विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन झालेले काही वारकरी आपल्या सोबत आहेत, ऐकूया त्यांच्याकडनं त्यांचा अभंग. बोला अभंग.
वैष्णवांचे मेळविले मादे वैष्णवांचे करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज. परिपाहे बीज शुद्ध अंगे, परिपाहे बीज शुद्ध अंगे, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
धन्यवाद बाबा.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. धन्यवाद.
आषाढी एकादशी वारी असो किंवा कोणताही धार्मिक कार्यक्रम असो, आपली संस्कृती जपण्यासाठी तरुण वर्ग हा नेहमीच अग्रेसर असतो. त्यातीलच काही तरुण आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, रामकृष्ण हरी. आज रेड्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी तुम्ही आलात, काय सांगाल?
येऊन उतरळे आळाची वनी पशुतये स्थानी शांत झाला. आज 750 वर्ष होऊन गेले. चारी भावंडांनी येऊन इथं या आळे या भूमीला चारही भावंडांचे पाय लागलेले आहेत. सर्व संत मंडळी या गावी आलेले आहेत, म्हणून या गावाचं नाव संतवाडी असे पडलेले आहे. इथं येऊन खूप समाधान, मनाला जसं आळंदीला समाधान लागतं तसं या ठिकाणालाही खूप महत्त्व आहे. जसं आळंदीला महत्त्व आहे तसं या स्थानाला सुद्धा महत्त्व आहे. आळंदीला जसं आजान वृक्ष आहे तसं इथंही पण आजान वृक्ष आहे. आळंदीला जसं पिंपळ, सोन्याचा पिंपळ म्हटला जातो, तसं इथंही पण पिंपळ माऊलीने त्या काळात लावून ठेवलेली झाडे अजूनही आहे त्या ठिकाणी. म्हणजे आळंदीला जे महत्त्व आहे सेम ते या स्थानाला महत्त्व आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.